आज आपण बनवणार आहोत ओल्या हरभऱ्याची रस्सा भाजी. सध्या थंडीचे दिवस सुरू आहेत, मार्केटमध्ये अशा प्रकारचा ओले हरभरे मिळतात, तर त्याच हरभऱ्यापासून आज आपण मस्त टेस्टी भाजी बनवणार आहोत. आणि हो, ही खायलासुद्धा एकदम मस्त चविष्ट लागते खायला. आणि तुम्ही एकदा ही भाजी बनवता नेहमी नेहमी बनवा, इतकी मस्त लागते. तर VaishnaviRecipe चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूला जे बेल आयकॉन आहे क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. ओल्या हरभऱ्याच्या रस्सा भाजीसाठी वाटण करायला घेत मी इथे 20-21 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, छोट्या घेतलेल्या आहेत. आणि इथे 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. 1 इंच अद्रक तुकडा, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे स्वच्छ धुवून. आता ही आपल्याला वाटण बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये ओबडधोबड असं. आता इथे मी वाटण करून घेतलेलं आहे. मी शेतामधून हरभऱ्याचा डहाळा आणला आणि तो तोडून घेतलेला आहे अशा प्रकारे. आणि हा आपल्याला आतमधून साल काढून टाकायची आणि आतमधला हरभरा आहे तो घ्यायचा आहे, पूर्ण अख्खा आहे तो. आणि एका वाटीमध्ये काढायचा आहे सोलून असा. हे पहा, अशा पद्धतीने मी इथे सर्व राहिलेले मी इथे सोलून घेत आहे. हे असे सोलून घ्यायचे आहेत. आता इथे मी सर्व हरभरे सोलून घेतलेले आहेत. मी इथे एक कप हरभरे सोलून घेतलेले आहेत. तुम्ही हरभऱ्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आपल्याला हे हरभरे कढईमध्ये टाकून मी थोडंसं एक अर्धा पळी तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये भाजून आपल्याला घ्यायचं आहे कढईमध्ये 3 ते 4 मिनिट छान असा. ओले हरभरे भाजल्यामुळे एकदम मस्त अशी टेस्टी भाजी तयार होते. आता इथे चट्टे पडलेले आहेत ओले हरभऱ्याला छान असे काळेसर. आता इथे आपले ओले हरभरे छान भाजून झालेले आहेत. आता लगेच आपल्याला प्लेटमध्ये बाजूला काढून घ्यायचे आहेत. आता इथे हे हरभरे पूर्णपणे मी इथे थंड करून घेत आहे. आता पुन्हा त्याच कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे, साधारण एक 3 पळी. तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी आपल्याला छान तडतडू द्यायची आहे. मोहरी छान तडतडली की जिरे टाकायचे आहेत अर्धा चमचा. अर्धा चमचा जिरे छान तडतडू दिले की हिंग चिमूटभर टाकायचं आहे फोडणीमध्ये. हिंग टाकल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आता अद्रक हिरवी मिरच्या. सर्वात अगोदर आपण वाटण करून घेतलेलं ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला वाटण जे आहे अद्रक हिरवी मिरच्या छान असं तळसून घ्यायचं आहे एक मिनिटभर असं तेलामध्ये. आता इथे पहा, इथे मी ह्याला अद्रक हिरवी मिरचीचं वाटणाला छान असं परतून परतून घेतलेलं आहे मिनिटभर. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे कांदा. मी कांदा इथे आडव्या आकारामध्ये कट करून घेतलेला आहे, एक 2 कांदे छोटे. आता आपल्याला हे कांदे घातल्यानंतर बारीक चिरलेले आपल्याला हे लालसर रंग येईपर्यंत, छान गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हे तळसून द्यायचे आहेत किंवा भाजून घ्यायचं आहे कांदा फोडणीमध्ये. आता इथे एक 3 ते 4 मिनिट छान आपल्या कांद्याला कलर आलेला आहे. कांदासुद्धा आपण छान असा तळसला आहे तेलामध्ये. आता छान लालसर देखील झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये घालणार आहोत एक टमॅटो लाल बुंद असा चिरलेला बारीक. आता ती सुद्धा आपल्याला ह्याच्यासोबत परतून परतून घ्यायचं आहे कांद्यासोबत.
आणि हो, त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे जो टमॅटो आहे तो छान असा मॅश होतो. आता ह्याला झाकून ठेवायचं आहे 1-2 मिनिट. 2 मिनिटांनी चेक करूयात. आता 2 मिनिटांनी पाहू शकता टमॅटोसुद्धा पूर्ण असा मॅश होतो मीठ टाकल्यामुळे, कारण टमॅटो जर नाही तर मीठ नाही टाकलं तर अख्खा राहतो. त्यासाठी आपल्याला टमॅटोसुद्धा पूर्ण असा मॅश करून घ्यायचा. टमॅटो मॅश झाल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आणि गरम मसाला टाकायचा आहे 1-2 चमचे. गरम मसाल्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता इथे. आणि काश्मीरी लाल तिखट घेतलेलं आहे 2 चमचे. आज आपण झणझणीत आणि चमचमीत भाजी करतोय. आता इथे मी बेडगी मिरची पावडर घेतलेला आहे 2 चमचे, ते देखील आपल्याला घालून घ्यायचं आहे, कारण कलर येण्यासाठी आपल्या भाजीला छान अशी तर्री येते बेडगी मिरची पावडरमुळे. आता हे मसाले आपल्याला या फोडणीमध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहेत. आता छान याला मसाल्या तेल देखील सुटलेलं आहे. आता इथे आपण भाजून घेतले सर्वात अगोदर ओले हरभरे टाकून घ्यायचे. मी इथे अर्धेच ओले हरभरे टाकणार आहे. अर्धे ओले हरभरे आहेत ते आपल्याला बाजूला ठेवायचे आहेत. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत या मसाल्यासोबत आपल्याला हे ओले हरभरे. आता इथे मी साईडलाच लगेच गरम पाणी करत ठेवलेलं होतं, एक साधारण 2 ग्लास ठेवलेला आहे. तुम्हाला कितपत भाजी रस्सा भाजी करायची आहे त्यानुसार तुम्ही या ठिकाणी पाणी टाकू शकता. मी या ठिकाणी 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे गरम. आणि हो, पाणी टाकताना गरमच टाकायचे, थंड नाही टाकायचे. आता जे मी साईडला ओले हरभरे काढून ठेवले होते अर्धी वाटी, ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि ह्याला बारीक असं वाटून घ्यायचं छान. आता इथे बघू शकताय मी इथे छान याला बारीक वाटून घेतलेलं आहे. थोडंसं जाडसर आहे पण छान बारीक वाटून घेतलेलं आहे, बघू शकताय. मी तुम्हाला नंतर सांगणार आहे कशामुळे मी वाटून घेतलेलं आहे. आता ओले हरभरे आहेत ते वाटून घेतलेले आपल्या मिक्सरच्या भांड्यामधले ह्या कढईमध्ये टाकून घ्यायचे रस्सा भाजीमध्ये. असे ओले हरभऱ्याचे आपण बारीक करून टाकले तर आपली भाजी छान मिळून येते, आपल्याला कूट देखील जास्त लागत नाही. त्यासाठी आपल्याला ओले हरभरे थोडेसे वाटून घ्यायचे आहेत, म्हणजे बारीक करून घ्यायचे. आता इथे मी 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे, म्हणजे आणखीन एकदम मस्त अशी भाजी लागते आणि छान मिळून सुद्धा येते. त्यासाठी मी ते शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे साधारण 2 चमचे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे मस्त अशी. आता या आपल्या भाजीला झाकून ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे 3 ते 4 मिनिट. आता 3 ते 4 मिनिट झालेले आहेत. इथे आपल्या भाजीला छान उकळी देखील आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे कोथिंबीर फ्रेश अशी चिरून घेतलेली बारीक. आता कोथिंबीर टाकल्यानंतर 1-2 मिनिट मी याला छान एकदा शिजवून घेतलेलं आहे मस्त असं. बघू शकताय कलर किती मस्त आलेला आहे आपल्या ओल्या हरभऱ्याच्या भाजीचा. आता इथे 2 मिनिटांनी आता आपण चेक करणार आहोत आपली ओल्या हरभऱ्याची भाजी शिजली का नाही ते. आता एक ओला हरभरा घ्यायचा आहे आणि हातावरती असा प्रेस करायचा आहे. बघू शकताय पूर्णपणे असा मॅश झालेला आहे. याचा अर्थ आपला भाजी शिजलेली आहे ओल्या हरभऱ्याची आणि पटकन शिजते, काही वेळ लागत नाही, अगदी 10 ते 15 मिनिटात बनवून तयार होते. बघू शकताय अगदी मस्त कलर आलेला आहे, टेम्पटिंग दिसते अगदी भाजी ओल्या हरभऱ्याची. आता ही मस्त अशी गरमागरम अशी भाजी सर्व करूया.
ही तुम्ही भाजी भाकरीसोबत खाऊ शकता, पोळीसोबत खाऊ शकता किंवा भातासोबत खाऊ शकता. अप्रतिम चवीची लागते. आणि हो, आता मार्केटमध्ये ओली हरभरे मिळतात, तर ही भाजी नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल ही भाजी. आणि तुम्ही एकदा ही भाजी बनवली तर नेहमी नेहमी हे बनवून खाचाल, एवढी मस्त टेस्टी लागते ही भाजी. मी एकदा बनवली तर सारखी सारखी ही भाजी बनवली, इतकी मस्त लागते आणि माझ्या घरच्यांना देखील ही आवडली. तर मार्केटमध्ये ओले हरभरे मिळतात, तर ही भाजी नक्की करून पहा, फार मस्त अतिशय सुंदर होते ही भाजी, खायलासुद्धा खूप मस्त लागते. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर VaishnaviRecipe चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूला जे बेल आयकॉन आहे ते त्याला क्लिक करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून चला तर मस्त जबरदस्त रेसिपीमध्ये भेटू, तोपर्यंत धन्यवाद.